काही वेळा आपलेच आपल्या जीवावर उठतात. फक्त माणसंच नव्हे, प्राण्यांमध्येही हे दिसून येतं. हे दाखवणारा धक्कादायक व्हिडिओ समोर आला आहे. एका सापाने दुसऱ्या सापाला गिळलं आहे. सोलापुरात हा धक्कादायक प्रकार पाहायला मिळाला. आजवर सापाचे बरेच व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील. सापाने दुसऱ्या प्राण्यांची शिकार केल्याचं तुम्ही पाहिलं असेल, पण एक साप मात्र दुसऱ्या सापाची शिकार करताना दिसला. सामान्यपणे कोणताही जीव आपल्या जातीच्या जीवाची शिकार करत नाही, पण इथे मात्र उलटच चित्र आहे. साप सापाच्या जीवावर उठला आहे. सोलापुरातील बाळे परिसरातील ही घटना. संपूर्ण बातमी पाहूयात, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. एका घरामागे दोन साप होते, एक मण्यार जातीचा आणि दुसरा कवड्या जातीचा. मण्यार जातीच्या सापाने कवड्या जातीच्या सापावर हल्ला केला, त्याला आपल्या तोंडात धरलं. कवड्या सापाने स्वतःला वाचवण्यासाठी धडपड केली, पण पाहता पाहता त्याला दुसऱ्या सापाने फस्त केलं. हा थरार कॅमेऱ्यात कैद झाला आहे. दोन सापात जवळपास दीड तास हे युद्ध सुरू होतं. शेवटी वाईल्ड लाईफ कॉन्झर्वेशन असोसिएशनच्या सदस्यांनी मण्यार सापाला नैसर्गिक अधिवासात सोडलं. काही वेळा आपलेच आपल्या जीवावर उठतात. फक्त माणसंच नव्हे, प्राण्यांमध्येही हे दिसून येतं. हे दाखवणारा धक्कादायक व्हिडिओ समोर आला आहे. एका सापाने दुसऱ्या सापाला गिळलं आहे. सोलापुरात हा धक्कादायक प्रकार पाहायला मिळाला. आजवर सापाचे बरेच व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील. सापाने दुसऱ्या प्राण्यांची शिकार केल्याचं तुम्ही पाहिलं असेल, पण एक साप मात्र दुसऱ्या सापाची शिकार करताना दिसला. सामान्यपणे कोणताही जीव आपल्या जातीच्या जीवाची शिकार करत नाही, पण इथे मात्र उलटच चित्र आहे. साप सापाच्या जीवावर उठला आहे. सोलापुरातील बाळे परिसरातील ही घटना. संपूर्ण बातमी पाहूयात, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. एका घरामागे दोन साप होते, एक मण्यार जातीचा आणि दुसरा कवड्या जातीचा. मण्यार जातीच्या सापाने कवड्या जातीच्या सापावर हल्ला केला, त्याला आपल्या तोंडात धरलं. कवड्या सापाने स्वतःला वाचवण्यासाठी धडपड केली, पण पाहता पाहता त्याला दुसऱ्या सापाने फस्त केलं. हा थरार कॅमेऱ्यात कैद झाला आहे.